नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की पार्थ रिक्षाचे पैसे देत असतो. त्यावर काव्या म्हणते की तुम्ही कशाला पैसे देताय, मी आहे ना पैसे द्यायला. त्यावर पार्थ म्हणतो की मला कोणाचीही उधारी ठेवलेली आवडत नाही, जर तुम्ही पैसे घेतले नाही तर मी परत तुमच्यासोबत ॲटोमध्ये बसणार नाही. तर काव्या म्हणते, अच्छा तुम्हाला याच्यानंतर परत माझ्यासोबत ऑटो शेअर करायची आहे. दुसरीकडे आपण पाहतो की वसू आत्या म्हणते की काव्याकडे जो एनवलप आहे त्यामध्ये काय आहे हे मला माहिती करून घ्यायचे आहे, नक्की त्यात कुठले महत्त्वाचे पेपर्स आहेत ते जर आपल्या हाती लागलेच पाहिजे. काव्याच्या रूममध्ये कोणीही नसताना ते पेपर आपल्याला चोरावे लागतील असं वसू आत्या रम्याला म्हणते. तर इकडे नंदिनी पाणी घेऊन तिच्या रूममध्ये आलेली असते. तर खाली उशीत ती पाय घसरून पडते, तोच तिला जीवा सावरतो. त्यानंतर नंदिनी पडणार तेच तो नंदिनी जीवाचा हात पकडते. त्यानंतर जीवा म्हणतो की मला आयुष्यभर तू अशीच साथ दे, माझा हात असाच हातात धरून ठेव. तर मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात नंदिनी आणि जीवामध्ये प्रेम फुलणार का हे पाहणं.